2 तारखेला होणाऱ्या Indapur नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या ह्या दोन्ही वार्डाच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे कृषी मंत्री, आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय दत्तामामा भरणे, त्याचप्रमाणे ज्यांची मागल्या 8-15 दिवसापूर्वीच राज्याच्या प्रवक्तेपदी निवड झाली असे आमचे सहकारी मित्र शशिकांतजी तरंगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रतापबाबा पाटील, ज्यांची आपण एकमताने राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून ज्यांची निवड केली, म्हणजे ज्यांना उमेदवारी दिली, असे या शहराचे प्रथम नागरिक म्हणून 100% निलकंठ ते होणारच आहेत असे भरत शेट्टी शहा, त्याचप्रमाणे अशोक बापू इजगुडे, दत्तामामा घोगरे, त्याचप्रमाणे आबा मोहोळकर, DN Jagtap, कार्याध्यक्ष अतुलजी झगडे, बाळासाहेब ढवळे, बंडूतात्या वाघ, या ठिकाणी मुकुंद शेठ आहेत आमचे सर्वच. आता मी काही सर्वांची नावं घेत नाही, ज्यांनी 5 वर्ष या शहराची सेवा केल्याचे अंकिता भाभी, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, गेल्या 8 दिवसापासून निलकंठ पत्रकारांना मी विचार करतोय की ही तिघजण एकत्र का आले? ह्याचं कारण मी बऱ्याच जणांना विचारलं. मामा, ह्याचं कारण एकच आहे, तिघजण एकत्र की तिघांनी बी एकामेकाला गोलमललंय, तिघांनी पण एकामेकाला गोलमललंय. ह्या निवडणुकीत असेल, त्या निवडणुकीत असेल, अनेक वेळा एकामेकाच्या विरोधात बोललेत. परंतु मामा, ही काय आजची विषय नाही, हे 2-3 महिन्यापूर्वी ठरलेला विषय आहे की काही करून या Indapur शहराची सत्ता घेण्यापेक्षा यांना बाहेरचं वेध लागलाय. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र येता येईल. काल तर परवा या वार्डातला प्रवेश घेतला भारतीय जनता पक्षामध्ये, या वार्डातल्या उमेदवारांचा, आणि त्यांना परत तिकीट दिलं. म्हणजे हे आघाडी म्हणतायत, पण ही आघाडी कशी झाली हे निलकंठलाच माहित आहे. म्हणजे आणि ही जी कृष्णा भीमा काय आहे का नाही, ही एक बाहेरून आणलेली एक म्हणजे रजिस्ट्रेशन संस्था आहे, ही अगोदर आणली, मग काही आता आणलेली नाही 2-4 दिवसापूर्वी, हे 2-3 महिन्यापासून हे प्लॅनिंग झालेलं आहे. आणि प्रश्न निलकंठ असा पडतो की ज्यांचं मतदान नाही तीच म्हणतं माणूस, किती 21-0 करू. अरे आमचं मतदान नाही तिथं, मतदारांनी ठरवायचंय ना 21-0 करायचं, बरोबर आहे का? असं चाललंय ना पाठीमागं, बरोबर आहे का? मग तर माझी Indapur शहरातील नागरिकांना विनंती करायची, शेवटी दादांनी मामांनी विचार केला या शहराचा विकास झाला पाहिजे, शहरामध्ये चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत. त्यांच्याच भाषणात सांगताय की Baramati सारखं Indapur करायचं. आता Baramati कोणी केली चांगली? दादानी, अजित दादानी. हा, मग आतापर्यंत आपण दादाच्या ताब्यात Indapur दिलंय का? नाही दिलं. मग आता द्यायचंय का नाही? मग विकास करायचा असेल तर पुन्हा Baramati सारखं करायचं म्हणलं तर कुणाच्या ताब्यात द्यावं लागेल? दादाच्या आणि मामाच्या. आता दादानी एका दिवसामध्ये मामाने सांगितलं दादांना, भरत शेटनी मामाला, एका दिवसात जवळजवळ 200 कोटीचा पूल दिला आणि 8 दिवसात तिथलं काम चालू झालं, बरोबर? 388 कोटीचा. आता मला वाटतं नीलकंठ हा रस्ता जवळजवळ 4 पदरी होतोय. जर हा 4 पदरी रस्ता झाला, वाहतूक वाढली, दळणवळण वाढलं, Indapur शहराचा व्यापाऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. आमच्या काही भगिनी करमाळा तालुक्यातले, त्यात बऱ्याच जण बसलेले असतील, काही माढा तालुक्यातले असतील. अहो तुम्ही 10 मिनिटात आपल्या म्हणजे माहेरी जाताल. ही सुविधा कोणी करून दिली? मामाने करून दिली. आणि मग हा विचार जर आपल्या मनामध्ये येत असेल तर एक चांगला उमेदवार, जरा माझा घशाला प्रॉब्लेम आहे, एक चांगला उमेदवार या ठिकाणी दादानी मामानी या ठिकाणी दिलेला आहे. Indapur च्या शहरातील नागरिकांना मला विनंती करायची, कुणी काही बोंबलू द्या, काही वरडू द्या, की वरडण्याचं हे काय आता चाललेलं नाही, हा बऱ्याच दिवसाचा खेळ आहे. ही Indapur चा म्हणजे किती जण वरडून वरडून पाणी पिऊन बरेच जण बोलतात, काय करतात, हा बोलण्यापेक्षा काम करणारा माणूस आपल्याला राष्ट्रवादी पक्षाने या ठिकाणी दिलेला आहे. आज आपण दोन वार्डाच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी सभा घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं बंडू तात्याचं काम आणि या ठिकाणी या परिसरामध्ये खूप दिवसापासून सुरुवातीला बंडू तात्या म्हणून आम्ही तर लहान बाहेरून Pune हून येताना पाहायचो, मोठं हॉटेल दिसायचं, आमची दिवस ओळख नव्हती, पण तेव्हापासून ते बंडू तात्यांचं हॉटेल आहे हे ओळख होती. आज त्यांनी या शहरासाठी काय केलंय, त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या मिसेस वहिनी श्री सुनीता अरविंद वाघ यांना राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे खाली उमेश रमेश मकरे यांना राष्ट्रवादी पक्षाने उमेदवारी दिली. यांची जी खूण आहे, ज्यांना आपण मतदान करायचं ते घड्याळ आहे आणि घड्याळाला मतदान करा म्हणून ह्या वार्डामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आता वरचा उमेदवार राहिला की भरत शेठची खूण पण घड्याळच आहे, त्यांना सुद्धा प्रचंड मतदान करून आपल्याला ह्या वार्डातून तिन्ही उमेदवारला चांगलं मतदान करायचंय. अशा प्रकारची तीन आता ते आहे की परत दुसऱ्या वार्डात सांगतो की मी, आता एका वार्डाचं सांगतोय, परत दुसऱ्या वार्डात सांगतो. म्हणजे या वार्डातलं एक नंबर वार्डातल्या तिन्ही उमेदवारला आपल्याला मतदान करायचं. त्याचप्रमाणे 2 नंबर वार्डामध्ये जे उमेदवार आहेत सुनीता अमर नलवडे यांची खूण पण घड्याळ आहे, राजेंद्र गेना चौगुले या वार्डातील लोकांनी 3 मतदान करायचंय. वर नगराध्यक्ष पदासाठी भरत शेठ शाह यांच्या घड्याळासमोरील बटन दाबायचंय. त्याचप्रमाणे सुनीता अमर नलवडे यांचं नगरसेवक म्हणून या ठिकाणी आपल्याला बटन दाबायचंय आणि राजेंद्र गेना चौगुले यांचंही नगरसेवक म्हणून बटन दाबायचंय. मगाशी मी भाषण ऐकत होतो, तळमळीनं चौगुले ताईंनी या ठिकाणी भाषण केलं, महिलांचे प्रश्न मांडले. खरोखरच या शहरामध्ये अंकिताताई भाभींनी महिलांचे प्रश्न बरेचसे सोडवलेत आणि भविष्य काळात मामाच्या माध्यमातून, भरत शेठच्या माध्यमातून या ठिकाणी हे प्रश्न सोडवायचे. मित्रांनो, दुसरं एक चर्चा Indapur शहरामध्ये ऐकायला मिळते की शेवटी भरत शेठ यांनी प्रामाणिकपणे या Indapur शहरामध्ये सेवा केली, सर्व गोष्टीची या शहरातील लोकांना मदत केली, राजकारण म्हणून नाही पण समाजकारण म्हणून त्यांनी आताच कुणीतरी सांगितलं की मोठा सप्ताह त्या ठिकाणी घेतात. सप्ताह असू द्या, तुमच्या कावड्या असू द्या, तुमच्या दही अंडे असू द्या, तुमची नवरात्र मंडळ असू द्या, गणपती मंडळ असू द्या, सुख दुःख असू द्या, त्या ठिकाणी अडीअडचणी असू द्या, या कुटुंबाने अनेक वर्ष या Indapur शहराची सेवा केलेली आहे आणि सेवाच्या माध्यमातून त्यांना मतदान करा हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि Indapur शहराने अगोदरच ठरवलेलं आहे की या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार भरत शेठ असतील किंवा 20 उमेदवार यांना आपण घड्याळाला मतदान करून पुढची 5 वर्ष काम करण्याची संधी यांना आपण उपलब्ध करून द्यायची आहे. दुसरी गोष्ट आली की Indapur शहरामध्ये रात्री अपरात्री जरी काही घटना घडल्या तरी भरत शेठ आता आम्ही तुमच्या पाठीमाग आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. हे आम्ही तुम्हाला मामा, आम्ही तुम्हाला शब्द देतो, रात्री अपरात्री कुठलीही घटना करू द्या, तुमच्या मागे पाठीमागे तशी माणसं नव्हती म्हणून तुम्हाला काही गोष्टीत मागे सरावं लागत असेल, पण हिथून पुढं अजिबात माघारी सरू नका. आम्ही तुमच्या पाठीमाग आहे, तुम्ही आम्हाला नुसता फोन करा, आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध राहू. त्यामुळे आता घाबरण्याचं कारण नाही. सर्व नेते आपल्या बरोबर, सगळे दानगी नेते आपल्या बरोबर आहेत. ही गोष्ट सुद्धा Indapur शहरातील लोकांनी लक्षात घ्या. आणि पुन्हा एकदा सांगतो की प्रामाणिक माणसाला मतदान करा. या Indapur शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. Indapur ची जनता ही हुशार आहे. अनेक शिक्षक वर्ग या ठिकाणी राहतो, नोकर वर्ग राहतो, व्यापारी वर्ग राहतो. हा हुशार माणूस आहे, हुशार माणसं या शहरामध्ये नीलकंठ आहेत. मी नीलकंठचं नाव का घेतोय तर नीलकंठ समोर आहे म्हणून घेतोय. मला काय राहुल दिसत नाही इथं. परत राहुल रुसायचा, देवा रुसायचा, पवार साहेब आमचे रुसायचे, ते तर इथले मतदार असतील, राहिला रुसलेला. तर माझी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्या या भरत शेठ आणि मामाच्या दादांच्या पॅनलला सहकार्य करा. आपली सुद्धा मतदान या शहरामध्ये आहे, पत्रकारांचे सुद्धा. मी महिला भगिनींना विनंती करतो की शेवटी प्रत्येक गोष्टीमध्ये भाभींना खऱ्या अर्थानं 5 वर्षामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं. आता हनुमाबानी मागात सांगितलं 20 वर्षामध्ये काय झालं. आता हनुमाबा 20 वर्षामध्ये काय झालं नाही आणि आता त्यातलीच लोक म्हणतायत की आम्ही Indapur Baramati सारखा Indapur करतो. त्यातलीच लोक म्हणतायत का नाही भाषणामध्ये, ऐकलंय का तुम्ही? त्यातलीच लोक काय म्हणतायत, आम्ही Baramati सारखं Indapur करतो. आपण तुमच्या शेजाऱ्यांनी काय केलं, सगळी तिथं होती. म्हणजे नगरपालिकेमध्ये ह्याच्या मागटल्या जे सत्ता पाहिल्या, मला मी राजकारणात आल्यापासून पाहतो, त्या दोनच माणसाच्या ताब्यात होत्या आणि ते दोन्ही माणसं तिथं आहेत, आहेत का नाही? मग आता ते दोन्ही माणसाला तिसरा माणूस काय म्हणतोय, मी Baramati सारखा विकास करणार. ही तुम्हाला पटतंय का? म्हणजे दोन्ही माणसाचं जो प्रश्न आहे ते तिसरा माणसाला मान्य नाही. आणि काय काय तर ती उमेदवारी पाहिजे. मामा ही युती झाली, ही फक्त वर दाखवायसाठी झालेली आहे. आमचे उमेदवार तेवढे, तुमचे उमेदवार ठेवले, निवडून आला की आम्ही प्रवेश करायला चाललो तिकडं, ह्याच्यासाठी युती झाली. काय दुसरं काय विषय नाही. आणि इतका भरत शेटवर राग का हो? का मुळे एवढा राग? अहो आम्ही मध्यस्थी केली, ती बिचारा उभा राहत नव्हते, कारखान्याला उभा राहत नव्हते, मी मध्यस्थी केली. ठीक आहे, मुकुंद शेठला अहो सहीचा अधिकार काढून त्यांना अपमानित केलं. मला वाईट वाटलं. मी कोविडच्या काळामध्ये त्यांना फोन केला, हे चुकीचं केलं तुम्ही, म्हणलोय मी, त्यांनी समोर येऊ द्या, ही चुकीचं केलं, अशा पद्धतीनं नव्हतं करायला पाहिजे होतं. मी म्हणलो, मी स्वतः त्यांना बोललो, त्यांनी नाही म्हणून सांगू द्या. गणपतीच्या साक्षीने मी त्यांना कोविडच्या काळामध्ये मी मुकुंद शेठ फोन केला. तुम्हाला केला का नाही भरत शेठ फोन? मी माझं तुमचं एवढं कॉन्टॅक्ट होतं का त्यावेळेस? नव्हतं. तरी पण मी तुम्हाला फोन केला, चुकीचं झालंय म्हणून. मी ते भैया पाटलाला बी फोन केला होता, का तर मी सांगतो, खरं सांगितलं पाहिजे तर.
म्हणजे या गोष्टी केल्या आणि म्हणताय तुम्ही आता की हे झालं ते झालं, हे चुकीची गोष्ट आहे. शेवटी वैयक्तिक ह्याच्यावरनं तुम्ही इतक्या ह्याला जाऊ नका. भाषण करताना तुम्ही मामावरती बोलताय, अहो काय मामावर बोलण्याचा अधिकार? त्या Indapur शहरामध्ये 3-4 वर्षामध्ये त्या बिचाऱ्याने किती निधी दिला सांगा बरं तुम्ही. आज Indapur शहरामध्ये दिलाय का नाही निधी? विरोधात सत्ता असताना सुद्धा मामाने या ठिकाणी निधी दिला. आणि मग उगा मतदान पडतंय का मामाला? आमदारकीला लीड आहे का नाही त्यांना? मग कशामुळे आहे? इथे दिल्याशिवाय आहे का? महिला भगिनीनं दिले का नाही मतदान? मग मामाने दादाने निधी दिला आणि ह्याच्यापेक्षा जादाचा निधी ह्या Indapur शहरामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. कुणाच्या भूलथापेला बळी पडू नका. काय नाही, किती दिवस तरी तुम्हाला दिलंय. आता आम्हाला एवढ्या वेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळाच्या उमेदवारालाच आम्ही मतदान करणार आहे असं ठणकवून आपण सांगावं, अशा प्रकारची कळकळीची आग्रहाची विनंती आम्ही या ठिकाणी या मतदारांना करतो. पुन्हा एकदा आपण प्रचंड संख्येनं आमचे दोन शब्द ऐकायला उपस्थित राहिला, दोन शब्द ऐकले, परंतु लक्षात राहू द्या की आपल्याला घड्याळालाच मतदान करायचंय. आपण या वार्डामध्ये त्या लोकांनी सुद्धा दुसऱ्या वार्डाला सांगितलं, दुसऱ्या वार्डातल्या लोकांना सांगितलं पाहिजे की मतदान आपण घड्याळाला करा. आणि दुसरं एक राहून गेलं माझं, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या ठिकाणी उमेदवारी मागितलेली होती त्यांना तुम्ही सुद्धा त्याच तोडीचे होता, परंतु काही अडचणीमुळं किंवा काही हे गोष्ट असताना कुणाला तरी 4 पैकी 5 पैकी एकाला उमेदवारी द्यावी लागती. आपला कुठेही मान सन्मान दुखवून आपली उमेदवारी कॅन्सल केली म्हणून भविष्यामध्ये आपल्याला काय मिळणार नाही ही भावना मनात ठेवू नका. आम्ही मामा दादाला सांगून आम्ही कुठं ना कुठं न्याय देण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी माघारी घेतली यांना जरूर करू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.